नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जनकल्याण सामाजिक बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र व जनकल्याण समाजोन्नती अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य धडक मोर्चा दिनांक 14/12/2023 रोज गुरुवार वेळ दुपारी 12 वाजता यशवंत स्टेडियम नागपूर येथून विधानभवनावर धडकलाय. सामाजिक संघटनेचे संयुक्त विद्यमान जनतेच्या ज्वलंत समस्या व प्रश्नांबाबत शासन प्रशासनात होणारा अन्याय, भ्रष्टाचार, अत्याचार थांबण्याकरिता तसेच सर्वसामान्यांना न्याय मिळण्याकरिता हिवाळी अधिवेशनात सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भगवान चांदेकर व महेंद्र सातपुते यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा काढण्यात आलाय. या प्रसंगी शेतकऱ्यांचा कापूस पिकाला 12,000 प्रति क्विंटल व तूर सोयाबीन पिकाला 10,000 प्रति क्विंटल भाव द्या, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा, स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण करा, महाराष्ट्रातील संपूर्ण आमदारांचे मासिक पेन्शन त्वरित बंद करावे, संपूर्ण महाराष्ट्र टोलमुक्त करा, वाढती महागाई व बेरोजगारी शासनाने नियंत्रणात आणावी व सुशिक्षित बेरोजगारांना 5,000 रुपये मासिक भत्ता देण्यात यावा, जिल्हा परिषद शाळेमध्ये 1 ते 10 पर्यंत उच्च दर्जाचे इंग्रजी माध्यम सुरू करण्यात यावे, विद्युत दरवाढ 37% झालेली त्वरित मागे घ्यावी, कृषी पंपांचं विद्युत भारनियम बंद करा, ओबीसींची जातनिहाय जनगणना करून लोकसंख्येप्रमाणे सर्व क्षेत्रात आरक्षण देण्याची तरतूद करा, संपूर्ण महाराष्ट्रातील झोपडपट्टीवासियांना स्थायी मालकी हक्काचे पट्टे देण्यात यावे अशा विविध मागण्यासंदर्भात शासन विरोधात नारेबाजी करत हा मोर्चा काढण्यात आला होता. याप्रसंगी जनकल्याण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भगवान चांदेकर, विदर्भ प्रदेश अध्यक्ष महेंद्र सातपुते, संगीत बाबू इंगळे, दिनेश इंगोले, सुरेश मारोतकर, सुनील खंडाळकर, संतोष खुसपरे, सुरेंद्र चोरे, दशरथजी साळवे, संजयजी बारमासे, किशोर भोगा, निशा खडसे, रेखा भगवान चांदेकर, संगीता भक्ते, दुर्गा शिरभाते, रोहिदास चांदेकर आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 News करिता सावनेर रोड आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.